गोपालकाला. तर गोपालकाला सगळ्यांनाच आवडतो, छोटे मोठे सगळ्यांना आवडतो गोपालकाला. मी इथे घेतलेले एक वाटी पोहे. आपण जे रोज पोहे खाण्यासाठी करतो ना नाश्त्यासाठी, तेच हे पोहे आहेत. जाड बारीक कुठलेही तुम्ही घेऊ शकता. ते पोहे छान मी धुवून स्वच्छ नितरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेले एक वाटी मुरमुरे, त्यानंतर एक वाटी मी घेतलेले आहेत ज्वारीच्या लाह्या. हे सगळं आपल्याला त्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला दही चमचे घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला चवीनुसार मीठ, मी अर्धा चमचा मीठ घेतले टाकून, तुम्ही मीठ, एक चमचा साखर, साखर अर्धी वाटी दूध टाकून घेतली आहे. 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचे, तूप खूप आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं छान, एक वाटी डाळिंब, तर टाकायची आहे कोथिंबीर. माझी आजची साधी सिंपल रेसिपी घरातल्याच सामानातली तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. असा गोपालकाला नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.